हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसापासून असे अपडेट आपण ऐकत आलेलो आहे की पीक विमा हा जमा झालेला आहे किंवा होणार आहे. तर बहुतेक ठिकाणी हा पीक विमा जमा झालेला सुद्धा आहे, परंतु असे अजूनही काही जिल्हे आहे की त्या जिल्ह्यांमध्ये अद्यापही पीक विम्याचं वाटप हे झालेलं नाही. तर असे आज आपण 6 जिल्ह्यांची यादी बघणार आहोत. तर या 6 जिल्ह्यांमध्ये अद्यापही पीक विम्याचं वाटप हे झालेलं नाही आहे, झालेलं आहे तर ते खूप थोड्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. तर ते 6 जिल्हे कोणते आहे, चला तर बघूया सविस्तर अपडेट. तर त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेतील राज्यातील 24 जिल्ह्यांमध्ये सुमारे 45 लाख शेतकऱ्यांना 2055 कोटी रुपयांची 25% अग्रिमची जी नुकसान भरपाई देण्याचे ठरविले होते, ही रक्कम दिवाळीच्या अगोदरच देण्याचे ठरवले होते, परंतु दिवाळी होऊन सुद्धा आता भरपूर दिवस झालेले आहे, परंतु आता कुठं थोडीफार सुरुवात त्याला झालेली आहे. तर असे दिवाळीच्या अगोदर त्यांचे आदेश असताना सुद्धा पीक विमा कंपनीने केवळ 16,036 कोटी रुपये भरपाईची शेतकऱ्यांना दिलेली आहेत. तर त्यानंतर पीक विमा कंपन्यांनी एवढीच भरपाई दिल्यामुळे अजूनही 16,019 कोटी रुपयांची नुकसान भरपाई ही न दिल्याने कृषी विभाग आता आक्रमक झालेला आहे. तर येत्या 3 दिवसामध्ये भरपाई न दिल्याने कृषी विभाग आता आक्रमक होऊन कारवाई करू असा कृषी विभागाने विमा कंपन्यांना दमसुद्धा दिलेला आहे. तर ऑगस्टमध्ये 24 जिल्ह्यांमध्ये पावसाचा खंड किंवा त्यापेक्षाही जास्त झालेला होता. परिणामी पिकाच्या उत्पन्नामध्ये जास्त घट दिसून आलेली आहे. त्यामुळे 23,02,647 शेतकरी हे वंचित. कृषी विभागाच्या अहवालानंतर पीक विमा कंपन्यांकडून नुकसान भरपाईच्या 25% अग्रिमची रक्कम देण्याचे आदेश राज्य सरकारने दिलेले होते. नुकसान भरपाईमध्ये 24,45,662 शेतकऱ्यांना 2055 कोटी 90,96,000 रुपयांची रक्कम देण्याचे ठरविले आहे. तसे धनंजय मुंडे यांनी प्रयत्नसुद्धा केलेले होते, परंतु केवळ 50% शेतकऱ्यांनाच ही रक्कम मिळालेली आहे. अजूनही 1019 कोटी 11 लाख रुपयांची रक्कम ही बहु प्रलंबित आहेत. कृषी आयुक्तांनी ही अशी माहिती पीक विमा कंपन्यांना प्रतिनिधी सोबत बैठक घेऊन ही रक्कम तातडीने शेतकऱ्यांच्या खात्यावरती अदा करावी असे आदेश देखील दिलेले आहेत. ही रक्कम येत्या 3 दिवसामध्ये न दिल्यास कारवाईला सामोरे जावे लागेल असा इशारा प्रशिक्षक संचालक यांच्या मार्फत पीक विमा कंपन्यांना पत्रांद्वारे देण्यात आला आहे. अग्रिमची रक्कम केवळ 26,055 कोटी असूनही विमा कंपन्यांना देण्यात हात आखडता घेतलेला आहे. अजूनही हिंगोली, सातारा, सोलापूर, जळगाव, नगर, नाशिक, चंद्रपूर, त्याचबरोबर चंद्रपूर या जिल्ह्यातील काही पिकांसंदर्भात विमा कंपन्यांनी आक्षेप देखील घेतलेले होते. त्यामुळे विविध स्तरांवर पीक विमा हा प्रलंबित आहे. तर शेतकरी मित्रांनो, अजूनही पीक विमा काही जिल्ह्यांमध्ये वाटप झालेला नाही. यासाठी पीक विमा कंपन्यांनी हात आखडता घेतल्यामुळे पीक विमा हा या 6 जिल्ह्यांना लेट झालेला आहे किंवा हे 6 जिल्हे त्यापासून वंचित राहिलेले आहेत. परंतु आता हळूहळू सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा पीक विमा लवकरच जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.